तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागतांनी स्थापलेला बुद्ध धम्म आणि त्या वाटेवरती वाटचाल करणारा भिक्खू संघ यांना वंदन, अभिवादन. त्याचप्रमाणे सम्राट अशोक ज्यांनी बुद्ध धम्म सात समुद्रात पोहोचवला त्यांनाही अभिवादन. आणि सर्वात महत्त्वाचे dr babasaheb ambedkar ज्यांनी बुद्ध धम्म पुन्हा एकदा गतिमान केलं, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. आपण आता पाहणार आहोत चित्त वग्गो. त्यातलं पहिलं वग्ग आहे फनंदन चपल चित्त दुःख दुनिवारय उजू करोती मेधावी उसुकारो व तेजन. अर्थात स्पंदनकारी चपळ चित्त रक्षण करण्यास कठीण असते, स्थिर करण्यास सुद्धा कठीण असते, पण प्रज्ञावान ते सरळ करतो, जसे बाणकार बाण करतो. जे मन आहे, मनावरती साहित्यात खूप काही लिहिलेलं असतं, जसं मन वढाय वढाय उभ्या पिकातलं ढोरं किती हाकला हाकला फिर येते पिकावर. त्याचप्रमाणे खूप सारे माणूस ताणतणाव निर्माण करतो ते स्वतःच्या मनाचे खेळ करूनच. हे सगळं त्याच्या आयुष्यात घडतं ते कारण त्याचं मन स्थिर नसतं म्हणून. याचा अनुभव मी पण चांगला घेतो आणि जगातील 99.99% जनता, लोक याचा अनुभव घेत असतात की मनाला जिंकणं किती कठीण आहे. तर ह्या मनावरती अभ्यास करणं, मनाला समजणं आणि त्याच्यातली जी स्पंदनकारिका म्हणजे कंटिन्युअसली हालचाल आहे, सलग हालचाल करतो तो, एका क्षणात इथे असेल, एका क्षणात तिथे असेल, असं ते जे चपळ चित्त आहे. एका क्षणात मी आत्ता जर म्हटलं की तुम्ही तुमच्या माहेरी जा, तर तुम्ही तुमच्या गावापर्यंत पोहोचू शकाल. एवढं चपळ मन असतं. तर ह्या मनाला स्थिर करणं जगातली सगळ्यात कठीण गोष्ट मानण्यात येते. अशाच कठीण गोष्टीवरती काम करायचं असेल तर त्याच्यासाठी प्रज्ञावंत व्हावं लागतं. म्हणूनच असं चपळ मन त्याच व्यक्तीचं स्थिर होऊ शकतं जो प्रज्ञावान आहे, जो ह्या मनाच्या सर्व कारणांना, त्याच्यात उत्पन्न होणाऱ्या प्रत्येक स्पंदनांना जाणू शकतो स्वतःच्या प्रज्ञेंनी. आणि मग तो प्रज्ञावान आपल्या मनाला नियंत्रित करायला तयार होतो. जसा बलाढ्य हत्तीसुद्धा माहुताच्या एका टोकाने स्थिर होतो त्या पद्धतीनं प्रचंड चपळ असलेलं हे मन प्रज्ञावान झालेल्या व्यक्तीच्या एका सूचनेने स्थिर होतं. तर ते असं स्थिर होतं की जसा बाण जो असतो बनवणारा, इथे जे उदाहरण दिलेलं आहे तथागतांच्या प्रवचनातच उदाहरण दिलेलं आहे की बाण ज्यावेळेस बनवला जातो त्यावेळेस तो इतका सरळ बनावा लागतो की त्या कारागिराला की तो आपल्या लक्ष्याचा भेद करू शकेल. म्हणूनच जो प्रज्ञावान असतो तो पण या चपळ चित्ताचा नियंत्रण मिळवण्यासाठी, त्याच्यावरती काबू आणण्यासाठी आपल्या प्रज्ञेचा उपयोग करतो. आपल्या प्रज्ञेला जागृत करून चपळ झालेल्या मनाला स्थिर करतो. जाता जाता मी ऐकलेली एक झेन गोष्ट की एका गावामध्ये झेन गुरु राहत असतात. त्यांचे खूप सारे शिष्यमंडळी असतात. काही श्रीमंत असतात, काही गरीब असतात, काही जवळचे राहणारे असतात, काही लांबचे राहणारे असतात. सगळ्या शिष्यांमध्ये झेन गुरु प्रिय असतात, त्यांच्यावरती प्रेम करणारी जनता असते. एके दिवशी गावातील सर्वात धनाढ्य व्यक्ती, ज्याची स्वतःची 7 मजली माडी असते, 7व्या मजल्यावरती एक मोठा सुसज्ज हॉल असतो. त्या हॉलमध्ये गुरूंना प्रवचन देण्यासाठी बोलवण्यात येतं. गुरु प्रवचनास मंजुरी देतात. ज्यावेळेस ते मंजुरी देतात त्यावेळेस आनंद उत्सव साजरा केला जातो. व्यवस्थित 7 मजली माडी सजवली जाते, 7व्या मजल्यावरचा हॉल सजवला जातो आणि गुरु तिथे पोहोचतात, झेन गुरु तिथे पोहोचतात आणि प्रवचनाला सुरुवात करतात. हळूहळू प्रवचन रंगात येतं आणि नेमकंच त्याच वेळेस तेथे भूकंपाचा जोरदार धक्का बसतो. सगळी जी जमलेली अनुयायी मंडळी किंवा भक्त मंडळी किंवा जे काही ऐकणारे आलेले असतील ती सगळीजणं धावपळ करत जिनात उतरून खाली धावत जातात आणि स्वतःचा जीव वाचवण्याचा प्रयत्न करतात. आणि जे गुरु असतात ते ध्यानस्थ असतात, ध्यानमग्नच असतात. थोड्या वेळाने झटके कमी होतात आणि पुन्हा भक्त लोक किंवा अनुयायी लोक किंवा ते उपासक लोक वरती येतात, आपल्या भिक्खूला आपल्या गुरूंना पाहतात, भिक्खूंना पाहतात, ते त्याच ध्यानमग्न स्थितीमध्ये असतात. ज्यावेळेस लोक जमतात ते विचारतात, गुरु किंवा गुरुजी किंवा भिक्षूजी, आपण जागेवरून का हलला नाहीत? आपल्याला भीती वाटली नाही का? त्यावेळेस त्यांचं उत्तर होतं, मी पण घाबरलोच होतो, पण तुम्ही मरणाला घाबरलात म्हणून तुम्ही खाली गेलात. मी मरण येणार आहे, पण मरतानाच्या क्षणाला मी ध्यानापासून दूर नसावं म्हणून मी माझ्या आतमध्ये आणखीन उतरत गेलो आणि ध्यानाची अवस्था प्रबळ करत गेलो. कारण माझा मृत्यू जर येणार असेल तर मी ध्यानात असताना यावा म्हणून मी माझी धावपळ केली. तुम्ही बाहेर पळालात, मी आत पळालो. तर अशा प्रकारे आपल्या चित्ताला संरक्षित करता येतं, त्याला शांत करता येतं. बहुतांशी वेळेस खूप साऱ्या लोकांना हेही समजतं की चित्त शांत करता येतं, परंतु जर त्या चित्ताच्या, त्या मनाच्या पाठीमागं जर तुम्ही पळालात तर तुम्ही गुलाम होतात, आणि जर तुम्ही मनाला आपल्या मागं पळवलं तर तुम्ही राजा होतात. एकंदरीत स्पंदनकारी चपळ चित्ताचं रक्षण करणं कठीण आहे, पण त्याला स्थिर करण्याची जबाबदारी यथार्थपणे पार पडू शकतो तो फक्त प्रज्ञावानच. आज येथेच थांबतो. हा चित्तवग्गमधला गाथा क्रमांक 1 होता. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you.